काही जागेवर मेल्या दहा गाई वाहून गेल्या वीस शेळ्या वाहून गेल्या खाण्याच कपडा लता समज वाहून गेलं गायाच खुराक गे गे वीस ते पंचवीस पुत होतं ते बी गेलं कुट्टी एक गेली दोन कोंबड्याचं खुरवट गेलं शंभर ते दीडशे कोंबड्या खात्या एक शेड मोडून पडलं रात्री एक वाजता खूप भयानक असा पूर आला बेलगाव आणि पिंपळगाव मधील जमीन जवळजवळ पन्नास ते साठ टक्के ही पाण्याखाली गेली होती त्याच्यामध्ये सर्वात जास्त विश्वनाथ दादखिडे यांचं जे आहे नुकसान न भरून निघणारी इतकी मोठी पोकळी निर्माण झाली आहे यामध्ये त्यांच्या सतरा गाया जागेवर आता आपल्याला पाहायला मिळते सतरा गाया जागेवरती मिळल्या आहेत दहा गाया त्यांच्या वाहून गेल्या आहेत त्याच्यामध्ये पंधरा वासरे गेले आहेत शेळ्या वीस गेलेल्या आहेत शंभर कोंबड्या जवळजवळ गेलेल्या आहेत या ठिकाणी बाद त्यांची लोळलेली आहेत आणि या ठिकाणी त्यांचं सीड असेल जीवनावश्यक वस्तू असतील ते रात्री सगळ्या वाहून गेले आहेत तरी प्रशासनाने याची दखल घेऊन त्या माणसाला मात्र आज त्यांना रडायला जागा नाही संपूर्ण कुटुंब या ठिकाणी शोकांतिका जशी एखादं माणूस घरातलं गेला त्या त्या त्याप्रमाणे या ठिकाणी घडले आहे तरी तात्काळ त्यांना मदत करावी शासनाला ही आमची नम्रपणे विनंती आहे ग्रामपंचायत सदस्य या नात्याने सरपंच परिषद राज्य संघटक या नात्याने मी आपल्याला आवाहन करत आहे शासना तालुक्यातील बेलगाव पिंपळगाव येथील दाखे या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं असून त्यांचं कमीत कमी तीस ते पस्तीस लाख रुपयाचे नुकसान झाले आहे सरकारने भूम तालुक्यातील आधोनात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तत्काळ मदत मिळवून द्यावी ही शेतकऱ्यांची मागणी आहे